ओंकार हत्तीला पकडण्याची परवानगी कोल्हापूर उच्च न्यायालयाने दिली आहे कोर्टाच्या निर्णयाने अखेर ओंकार हत्तीला पकडण्याचा मार्ग मोकळा झालाय कोर्टाचा हा निर्णय महत्वाचा आहे कारण तो हत्ती लोकांचे नुकसान करत आहे त्यामुळे लोकांचे जीवन धोक्यात येते हत्तीमुळे पिकांचे मोठे नुकसान होत आहे विशेष म्हणजे कोकणात जिथे बागायती पिके आहेत एका झाडाचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांचे पुढील वर्षांचे उत्पन्न हा परिसर हत्तींचा नैसर्गिक अधिवास नाही काही वर्षांपूर्वी कर्नाटकात दुष्काळ पडला असताना हे हत्ती सिंधुदुर्गात आले होते हत्तीला पकडल्यानंतर हाय पॉवर कमिटी त्याचा अधिवास कोणता असावा कोकण की अन्यत्र पाठवायचे याचा निर्णय घेईल असे मत सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर

ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे कारण लोकांचं नुकसान होतं आणि त्याच्याच बरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून वनतारामध्ये राहील कि त्याला अन्यत्र आदिवासात पाठवायला लागेल त्याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे परंतु आज तरी महत्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली हत्ती हा नेहमी पिकांचं खूप मोठं नुकसान करतो आणि विशेषतः कोकणामध्ये सर्व बागायती पिकं असतात त्याच्यामुळे एखादच झाड जर मोडलं तर पुढच्या पन्नास वर्षात उत्पन्न हे शेतकऱ्यांचं बुडत असतं आणि त्याच्यामुळे आणि हा मुळात हत्तींचा नॅचरल म्हणतात म्हणजे अधिवास जो नैसर्गिक अधिवास असतो तो हा नाही आहे काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ती हत्ती तिथून सुंदुर्ग मध्ये आलेले आहेत आणि दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं परंतु या संदर्भात कोर्टाचे निर्णय असतात आणि या सर्वांना अधिन योग्य तो निर्णय फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यावा असं माझं स्वतःचे म्हणणं